Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये फॅमिली वीक सुरू झालेला आहे. तर आज स म्हणजे अभिजितचे फॅमिली आलेली आहे. अभिजित दादांनी त्यांची बायको आणि दोन मुलींना भेटलेले आहेत. आता डी पी दादा दाराकडं डोळे लावून थांबलेले आहेत. आता त्यांचं कोणीतरी येते असं वाटतंय, तर बघूत आपण त्यांच्या फॅमिलीमधून कोण कोण येणार आहेत ते. तर दार उघडलेलं आहे आणि त्यांचे पप्पा आलेले आहेत, वडील आलेले आहेत आणि ते आता धनंजय दादांकडं चाललेले आहेत. धनंजय दादाला म्हणजे वडिलांना बघून त्यांचे अश्रू अनावर झालेले आहेत आणि त्यांना काही समजत नाही आहे. त्यांनी लगेच वडिलांच्या गळ्याला मिठी मारलेली आहे आणि पाया पडलेले आहेत, आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यांना त्यांच्या बेडरूमच्या एरियामध्ये नेऊन बसवलेले आहेत आणि त्यांचे पाय चेपत आहेत आणि पाय चेपत आहेत, गप्पा मारत आहेत. वडिलांना पण असं म्हणजे अश्रू अनावर झाल्यासारखे झालेले आहेत. त्यांनाही पण असं म्हणतात की मला तुझ्यासारखा मुलगा मिळाला, मला याचा खूप सार्थ अभिमान आहे असं म्हणतात. आणि डी पी दादा बाबांची सेवा करताना दिसत आहेत आणि बाजूलाच म्हणजे अभिजितच्या फॅमिलीचा पण फोटो आहे. आता पुन्हा आणखी कोण कोण आलं ते पाहणंही मनोरंजक ठरणार आहे. तर कल्याणी वहिनी आणि आईसाहेब पण आलेले आहेत. डी पी दादांची बायको आणि आई आलेले आहेत. आता त्यांना पाहूनही डी पी दादांना खूप आनंद झालेला आहे आणि ते तिघंही एकदाच गळ्याला मिठी मारलेली आहेत एकमेकाच्या आणि अश्रूचा बांध फुटलेला आहे आणि सर्वांना आनंद झालेला आहे, आनंद अश्रू वाहत आहेत. तर डी पी दादाच्या कुटुंबियांनी सगळ्यांना म्हणजे असं इमोशनल केलेलं आहे, असं असं म्हणजे त्यांचा व्हिडिओ पाहून सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येत आहेत. तर तुम्हाला कसा वाटला डी पी दादाचं कुटुंबाशी झालेलं मिलन पाहून?